नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? संतोष ट्रॉफी 2024चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी पश्चिम बंगाल, वेस्ट बेंगॉल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वेस्ट बेंगॉलने या ठिकाणी केरळचा पराभव करून संतोष ट्रॉफी 2024चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच कोणत्या देशामध्ये बालविवाह बंद करण्याची मोहीम सुरू झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाच्या अंतर्गत जे काही बालविवाह असतो तो बंद करण्याच्या इनिशिएटिव्ह या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. जस्ट राईट फॉर चिल्ड्रन आणि नेपाळच्या मागास समाज शिक्षण या भारतीय संस्थेच्या सहकार्याने महिला आणि बाल मंत्रालयाने ही मोहीम सुरू केलेली आहे. आणि दुसरा पॉईंट, नेपाळने 2030 पर्यंत बालविवाह पूर्णपणे बंद करण्याचे वचन या ठिकाणी दिलेले आहे. पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाच्या अंतर्गत बालविवाह बंद करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. नेपाळबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. नेपाळ या देशाचे नवीन अध्यक्ष बनलेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, मुख्य न्यायाधीश बनले आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न महत्वाचा आहे. 100% हा प्रश्न विचारला जाणार. 2, 3, 4, 5 स्टार मार्क करून ठेवा. भारतीय रेल्वेचा प्रस्तावित 69वा विभाग या ठिकाणी कोणता या ठिकाणी आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जम्मू विभाग हा या ठिकाणी 69व्या क्रमांकाचा विभाग असणार आहे प्रस्तावित भारतीय रेल्वेचा. आता या ठिकाणी हे जे काही Jammu is the 69th railway division of the Indian railway आहे, याच्याबद्दल काही 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की काही स्टॅटिक गोष्टी आहेत एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात रेल्वेबद्दल.
वर्तमानमध्ये भारतामध्ये एकूण किती डिव्हिजन आहेत रेल्वे डिव्हिजन? तर 68 रेल्वे विभाग आहेत. 69वा कोणता आहे? जम्मू विभाग. ठीक आहे. जगामध्ये सर्वात मोठे रेल्वे नेटवर्कमध्ये भारताचा क्रमांक किती येतो? तर चौथा क्रमांक येतो. पहिला कोण आहे? अमेरिका. दुसरा कोण आहे? चीन. आणि तिसरा कोण आहे? रशिया. त्यानंतर भारतामध्ये एकूण रेल्वे झोन किती आहेत? तर एकूण 17 रेल्वे झोन आहेत. सर्वात मोठा रेल्वे झोन कोणता आहे? तर उत्तर रेल्वे झोन आहे. आता या ठिकाणी हा जो काही नवीन 69व्या क्रमांकाचा रेल्वे डिव्हिजन या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे जम्मू, तो या ठिकाणी कोणत्या झोनमध्ये येतो? तर उत्तर रेल्वे झोनमध्ये येतो. याला स्टार मार्क करून ठेवा. जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही 17 एकूण रेल्वे झोन होते त्याच्यातील शेवटचा झोन कोणता होता? तर 17व्या क्रमांकाचा कोलकाता मेट्रो 2010 मध्ये. आणि सर्वात जुना रेल्वे झोन कोणता आहे? तर दक्षिण रेल्वे झोन 14 एप्रिल 1951. एक एक पॉईंट ऑलरेडी एक्झामला विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी व्यवस्थितपणे या ठिकाणी या गोष्टी लिहून घेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आपली जी काही YEARBOOK आपण लॉन्च केली होती जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024, ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही YEARBOOK खरेदी केली असेल त्याच्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न भेटलेले आहेत? तर लक्षात घ्या, 1 जानेवारी 2024 पासून 20 डिसेंबर 2024 पर्यंत, म्हणजेच डिसेंबर महिन्यातील 20 तारखेपर्यंत तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न त्या इयरबुकमध्ये मिळालेले आहेत. बऱ्याच जणांना मग प्रश्न पडत आहे की सर मग 20 डिसेंबरच्या नंतर 21 डिसेंबर 2024 पासून 31 डिसेंबर 2024 पर्यंत या हे जे काही 10 ते 11 दिवस आहेत याच्यातील जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आम्हाला कसे मिळतील? तर दोन प्रश्न आहेत. ज्यांनी YEARBOOK घेतली आहे त्यांच्यासाठी काय उपाय आहे आणि ज्यांनी अजून पण YEARBOOK घेतली नाही त्यांच्यासाठी काय उपाय आहे. सुरुवातीला ज्यांनी ज्यांनी ही YEARBOOK खरेदी ऑलरेडी केलेली आहे त्यांच्यासाठी हे जे काही दिवस आहेत 21 डिसेंबर पासून 31 डिसेंबर पर्यंत याच्यामधील जे काही चालू घडामोडीची PDF आहे ती आपण आपल्या चॅनलच्या टेलिग्राम ग्रुपला या ठिकाणी टाकलेली आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला क्लिक करा. हे जे काही दिवस आहेत त्याची तुम्हाला PDF मिळून जाईल चालू घडामोडीची. आता ज्यांनी ज्यांनी अजून पण YEARBOOK घेतली नाही त्यांना कसं असणार आहे, तर या ठिकाणी ही जी काही YEARBOOK आहे जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 ती आता संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे. कसं ते कसं, तर 1 जानेवारी 2024 पासून 31 डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण 365 दिवसाची तुम्हाला YEARBOOK या ठिकाणी इन्क्लूड करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, या इयरबुकची किंमत किती आहे तर 99 रुपये आहे. तुम्हाला ही YEARBOOK कुठे मिळेल तर व्हॉट्सअपला मिळेल. लक्षात घ्या, या इयरबुकची किंमत 99 रुपये आहे. तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, हा QR code scan करा, या QR कोडला 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे 96 730 58 600. ठीक आहे, काहीच लक्षात नाही आलं तर या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाका आणि मला YEARBOOK पाहिजे असा मेसेज टाका. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न.
माती प्रदूषणाचा सामना करण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी कोणत्या संस्थेने जीवाणू विकसित केलेले आहेत? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी IIT Mumbai हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, माती प्रदूषणाचा सामना करण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी IIT मुंबईने या संस्थेने जीवाणू विकसित केलेले आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. संशोधकांनी मातीत असलेले विषारी प्रदूषक खाण्यास आणि उपउत्पादन म्हणून आवश्यक पोषक द्रव्य तयार करण्यासाठी सक्षम जीवाणू ओळखलेले आहेत. हे जीवाणू हानिकारक पदार्थ तोडण्यासाठी मदत करतात आणि वनस्पतींच्या वाढीस देखील मदत करतात. तर अशा प्रकारचं या ठिकाणी हे जीवाणू विकसित केलेलं आहे IIT मुंबईने. सिंपल गोष्ट आहे. उद्देश काय आहे तर माती प्रदूषणाचा सामना करणे आणि शेतीला चालना देणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. पर्याय क्रमांक बी IIT Mumbai हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. IOC म्हणजेच काय? इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, याचे नवीन चेअरमॅन, अध्यक्ष, प्रेसिडेंट म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? स्टार मार्क करून ठेवा. पर्याय क्रमांक ए फ्रँक लेसियस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? फ्रँक लेसियस असं त्यांचं नाव आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. BCCIचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत V Ramasubramanian. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव बनलेत अरुणीश चावला. CRPFचे नवीन महासंचालक बनलेत वितुल कुमार. UIDAIचे नवीन CEO बनलेत भुवनेश कुमार. असोचॅमचे नवीन सरचिटणीस बनलेत मनीष सिंगल आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत फ्रँक लेसियस असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. खो खो विश्वचषक 2025चा जो काही मॉस्कोट आहे, शुभंकर आहे, तो काय आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए तेजस आणि पर्याय क्रमांक बी तारा. बरोबर, तेजस आणि तारा कोण आहेत? तर या ठिकाणी खो खो विश्वचषक 2025चे शुभंकर आहेत. मला कमेंट करून सांगा खो खो विश्वचषक 2025 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. वस्त्रोद्योग मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल यांच्या एका अहवालानुसार 2023मध्ये जगामध्ये कापड आणि पोशाखांच्या निर्यातीमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 6वा क्रमांक आहे. कशामध्ये? तर या ठिकाणी जगामध्ये कापड आणि पोशाखांच्या निर्यातीमध्ये, लक्षात घ्या, आयात करणे म्हणजे काय? तर या ठिकाणी इम्पोर्ट करणे, बरोबर, आणि निर्यात करणे म्हणजेच काय? एक्सपोर्ट करणे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर पर्याय क्रमांक सी 6वा क्रमांक आहे जगामध्ये कापड आणि पोशाखांच्या निर्यातीमध्ये आपल्या भारताचा. पुढचा प्रश्न, भारत टिंबटिंब या वर्षापर्यंत मैत्रीच्या जागी अंटार्क्टिकामधील मैत्री 2 संशोधन केंद्र घेणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2029 या वर्षापर्यंत भारत मैत्रीच्या जागी अंटार्क्टिकामधील मैत्री 2 हे संशोधन केंद्र घेणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पूर्व अंटार्क्टिकामधील सध्याच्या मैत्री स्थानकाजवळ बांधले जाणारे नवीन स्टेशन सुमारे 90 शास्त्रज्ञांची त्याच्यामध्ये कॅपॅसिटी असणार आहे, क्षमता असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच युनायटेड नेशन्स सेक्युरिटी काउन्सिलचे तात्पुरते सदस्य म्हणून कार्यकाळ सुरू या ठिकाणी केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तानने अलीकडेच युनायटेड नेशन्स सेक्युरिटी काउन्सिलचे तात्पुरते सदस्य म्हणून कार्यकाळ या ठिकाणी सुरू केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. पाकिस्तान, सोमालिया, डेन्मार्क, ग्रीस आणि पनामा 2 वर्षाच्या कालावधीसाठी UNSC स्थायी सदस्य म्हणून निवडले गेले आहेत. UN सुरक्षा परिषदेची स्थापना 24 ऑक्टोबर 1945ला झाली. मुख्यालय आहे न्यूयॉर्क, युनायटेड स्टेट्स या ठिकाणी. आणि हे जे काही UN आहे, UNSC याचे स्थायी सदस्य कोण आहेत? तर चीन, फ्रान्स, रशिया, UK आणि अमेरिका हे या ठिकाणी 5 काय आहेत तर स्थायी सदस्य आहेत. कशाचे? तर UN सुरक्षा परिषदेचे. तर पर्याय क्रमांक ए पाकिस्तान देशाने युनायटेड नेशन्स सेक्युरिटी काउन्सिलचे तात्पुरते सदस्य म्हणून कार्यकाळ सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र राज्यामध्ये पत्रकार दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी या ठिकाणी दरवर्षी 6 जानेवारीला आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत पत्रकार दिवस, प्रेस डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. पाश्चात्य विद्या व शिक्षण आत्मसात करून दर्पणच्या माध्यमातून बाळशास्त्री जांभेकरांनी समाजामध्ये नवीन जीवनमूल्ये रुजवली. त्यांच्या या कार्याची आठवण म्हणून 6 जानेवारी रोजी राज्यामध्ये मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. अजून एक पॉईंट लिहून घ्या. दर्पण हे मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र आहे. हे देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी हे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपतराय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. देशांतर्गत उड्डाणांमध्ये इन फ्लाईट वायफाय इंटरनेट सेवा सुरू करणारी कोणती एअरलाईन पहिली भारतीय एअरलाईन बनलेली आहे? पर्याय क्रमांक सी एअर इंडिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. टाटाच्या मालकीच्या एअर इंडियाने प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटले आहे की वायफाय सुविधा आता एअरबस A350, Boeing 7879 आणि निवडक एअरबस A321 neo विमानांमध्ये उपलब्ध असणार आहे. दुसरा पॉईंट, या सेवेअंतर्गत प्रवाशांना ठराविक मार्गावरील फ्लाईटमध्ये वायफाय फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक सी एअर इंडिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच यूपीच्या मुख्यमंत्र्यांनी कोणत्या नदीच्या स्वच्छतेवर केंद्रित जलशुद्धीकरण प्रकल्पाचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी राप्ती नावाची एक नदी आहे, त्या नदीच्या स्वच्छतेवर केंद्रित या ठिकाणी जलशुद्धीकरण प्रकल्पाचे उद्घाटन केलेले आहे. पर्पज काय? तर पाणी शुद्धीकरणासाठी पर्यावरणपूरक पद्धतींचा वापर करून नदीचे पर्यावरणीय आरोग्य सुधारणे हा या प्रोजेक्टच्या मागचा मेन पर्पज आहे. शेवटचा प्रश्न, कोणता देश युरोपियन युनियन EU च्या शेंजन क्षेत्राचा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए रोमानिया आणि पर्याय क्रमांक बी बल्गेरिया. हे दोन देश या ठिकाणी युरोपियन युनियनच्या शेंजन क्षेत्राचा पूर्ण सदस्य देश या ठिकाणी बनलेले आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. रोमानिया आणि बल्गेरिया 1 जानेवारी 2025 रोजी शेंजन क्षेत्राचे पूर्ण सदस्य बनले. यामुळे शेंजन क्षेत्र 29 देशांचे सीमाविरहित क्षेत्र आता बनलेले आहे. दुसरा पॉईंट, शेंजन क्षेत्र हे जगातील सर्वात मोठे मोफत प्रवास क्षेत्र आहे. हे 1985 मध्ये 5 EU देशांनी मिळून या ठिकाणी सुरू केलेलं होतं. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भोपाळ वायू दुर्घटनेला 40 वर्ष पूर्ण झाल्यानंतर युनियन कार्बाइडच्या विषारी कचऱ्याची विल्हेवाट लावली जात आहे. तर प्रश्न काय आहे, भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या वर्षी घडलेली होती? 1980, 1984, 1990 की 1994? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही.
ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.